नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रायगडच्या पालकमंत्री म्हणून आदिती तटकरेंचा पुन्हा एकदा विचार. लाडकी बहीण जी आहे राज्याची योजना आहे, मात्र लाडकी बहीण रायगडची पालकमंत्री बनली आदिती तटकरे असं म्हणायला काय हरकत नाही. मूळ मुद्दा असा आहे की शिवसेनेचे तीन आमदार आहेत, भाजपचे तीन आमदार आहेत, त्यामुळे पालकमंत्रीपद पुन्हा जे आहे सध्या तरी जे आहेत राष्ट्रवादीकडे आदिती तटकरेंकडे गेलेलं आहे. त्यामुळे जोरदार धक्का देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. त्यामुळे लक्षात घेतं हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नाही, हे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. हे शिवसेनेच्या आमदारांना अजून कळलेलं दिसून येत नाहीये. एकनाथ शिंदे होतं त्यावेळेला कारभार कशाही पद्धतीने चालायचा, मात्र हा भाजप देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हा कारभार जो आहे तो योग्य आणि सक्षम करण्याचा प्रयत्न जो भाजपकडून सुरू केलेला आहे. त्यामुळे जे काही गेल्या निवडणुकीमध्ये किंवा ज्या एकनाथ शिंदे काळामध्ये ज्या होणाऱ्या घटना गोष्टी ज्या आहेत त्या अनपेक्षितपणे किंवा ज्या चुकीच्या गोष्टी नाही अनेकदा घडून आलेल्या आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शिवसेनेच्या आमदारांना, रायगडाचे शिवसेना तीन आमदारांना त्यांना वाटत असेल हवं तसं करता येईल, तसं होणार नाही. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, याचं आत्मपरीक्षण आता शिवसेनेचे तीन आमदारांनी करायला गेलं पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने आपण बघितलं राजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यामुळे जे देवेंद्र फडणवीस आहेत ते भक्कमपणे राजकारण करता दिसून येतं. एकनाथ शिंदेना धक्का दिलाय, शिवसेनेच्या तीन आमदारांना धक्का देण्याचं काम केलेलं आहे. कसं आहे, रायगडच्या राजकारणामध्ये पालकमंत्री म्हणून आदिती तटकरेंना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. पालकमंत्री पदावरून अनेक वर्ष गेल्याही अडीच वर्षापासून भरत गोगावलेंसाठी मागणी केली होती, ते काही मंत्री झाले नाही, पालकमंत्री झाले. आता पालकमंत्री होतील अशी अपेक्षा होती, मात्र आदिती तटकरे पालकमंत्री झालेला हा वाद पुन्हा आता रायगडच्या राजकारणामध्ये चिघळणार आहे. त्यामुळे राय रायगडच्या राजकारणामध्ये तटकरेंचा प्रभाव पुन्हा एकदा आपल्याला दिसून येत आहे. तीन आमदार असताना सुद्धा राय राष्ट्रवादीला संधी मिळाली, हाही महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तीन आमदार रायगडच्या राजकारणामध्ये शिरकाव होऊ नये यासाठी राष्ट्रवादी आणि भाजपने खेळलेली खेळी आहे. कारण तीन आमदार कशाही पद्धतीने रायगडच्या राजकारणात कारभार करू शकतात याची जाणीव भाजपला सुद्धा आहे, राष्ट्रवादीला सुद्धा आहे. <coughs> कारण प्रशासन हवं तसं चालवलं जाईल, त्याचा फटका कुठे तर प्रशासनात होईल. पालकमंत्री हा खूप जिल्ह्याचा महत्वाचा असतो आणि त्या दृष्टीने ही खबरदारी घेण्याचं काम जे आहे कोणी केलं असेल, भाजप राष्ट्रवादीने केलेलं आहे. भाजप आणि राष्ट्रवादी हे पडद्यामागे पडद्यामागे ही यांची युती आहे, हे जवळपास अनेक वर्षांपासून आपण बघितलेलं आहे. त्यामुळे हा तिघांना मोठा धक्का आहे. आदिती तटकरे बॉस झालेला आहे रायगडच्या आमदारांच्या, असं म्हणायला काय हरकत नाहीये. मात्र पालकमंत्र्यांपासून जो संघर्ष होता तो काय अजून काय मिटता मिटताना दिसणार नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये पालकमंत्री पदावरून वाद होणार, रायगडचं राजकारण पुन्हा एकदा गोगावले विरुद्ध तटकरे हा संघर्ष होणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आपण पाहूया पुढे काय होतंय, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, याचं आत्मपरीक्षण शिवसेनेच्या आमदारांनी करावं लागणार आहे. कारण कसाही कारभार आता चालणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस हे संघाचे भाजपचे एक तत्वनिष्ठ मुख्यमंत्री आहेत, कशाही प्रकारचा कारभार करता येणार नाही, कारण शिंदेच्या काळामध्ये चुकीचे काही निर्णय झाले. आमचे ज्या पद्धतीने नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांनी सुद्धा वारंवार मुख्यमंत्र्यांना आरोप केले होते एकनाथ शिंदे, त्यामुळे कारभारामध्ये पारदर्शकता आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत. हा मोठा फटका शिंदेच्या शिवसेनेला बसला हे मात्र नक्की. धन्यवाद.